नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, आज आपण इयत्ता पहिली ते चौथीपर्यंतच्या विद्यार्थ्यांचा भाषिक विकास साधण्यासाठी एक नवीन उपक्रम घेऊन आलो आहोत. आपल्या उपक्रमाचे नाव आहे दिलेल्या जोडाक्षरांपासून अर्थपूर्ण शब्द तयार करा. उदाहरणार्थ बघा, इथं एक जोडाक्षर घेतलेलं आहे, म ला ह जोडलेला आहे, म. आता विद्यार्थ्यांना त्यांच्या कल्पकतेने म या जोडाक्षरापासून तयार होणारे शब्द शोधायचे आहेत किंवा त्याच्या कल्पकतेनुसार त्यांनी तयार करायचे आहेत. आता इथं मी उदाहरणार्थ दोन शब्द दिले उदाहरण म्हणून, म वरून इथं म्हैस शब्द घेतलेला आहे आणि इथं म्हणाली हा शब्द घेतलेला आहे. आता या पूर यानंतर विद्यार्थ्याने त्याच्या पाठ्यपुस्तकाचा वापर करून, अंकलिपीचा वापर करून, त्याच्या मित्रमैत्रिणींचा चर्चा करून त्याने त्या त्यापासून तयार होणारे किमान दहा अर्थपूर्ण शब्द शोधायचे आहेत आणि तयार करायचे आहेत. आता इथं मी दिले ल किल्ला, सल्ला, प्र प्रकाश, प्रगती. मग याच्यानंतर अजून याच्यामध्ये प्रने तयार होणारे किंवा प्र मध्ये असणारे किंवा प्रनी शेवट होणारे अर्थपूर्ण शब्द विद्यार्थ्यांना काय करायचे, शोधायचे आहेत. ट्र ट्रक, ट्राम, स्व स्वप्न, स्वरा, न प्रयत्न, रत्न, सूर्य, कार्य. इथं कार्यक्रम पण शब्द घेता येईल. रस्ता, स्तवन, ग्रह, आग्रह, ब्रश, ब्रोकोली. इथं प्र दिलेला आहे. राष्ट्र, महाराष्ट्र. इथं क्र क्रमांक, कार्यक्रम. या पद्धतीने आपल्याला वर्गातील मुलांना एक ठराविक शब्द जोडाक्षर देऊन त्यापासून तयार होणारे अर्थपूर्ण शब्द शोधण्याचा एक मनोरंजक खेळ सुद्धा आपल्याला वर्गामध्ये घेता येईल. धन्यवाद.